आता फायनली सोडलं आहे आपल्याला, पण पहिल्यांदा बिल इथलं पण पेड केलेलं आहे, व्यवस्थित लावलं बिल. आणि लास्टचं आता इंजेक्शन काढायचं आहे. आणि आता तुम्ही माणसं मित्रांनो, ही कसं काय डुग्या इकडं तुम्हाला पण सोडलं काय? अरे बाळा, ओके जमते. आणि ही एक बाळा. वा वा, झालं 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 झालं. कुठवर आले? झालं. इथं दुर्गाचा एक्सरा काढला होता मित्रांनो, हे बघा. काय इंजेक्शन दिलं वय? मेडिकल, लॅब आणि एक्सरे असं तिन्ही सह्या झाल्या. मित्रांनो, ज्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत होता तो दिवस आलाय की जेणेकरून दुर्गाचा डिस्चार्ज कधी भेटणार आहे, तो आज फायनली भेटणार आहे. आणि सकाळी सोडलेलं आहे. आता मी चाललोय बिल पेड करायला. तर सर्वांचं लक्ष लागलं असेल की दुर्गाचं आता 5 दिवस झालं, ICUमध्ये 3 दिवस, जनरलमध्ये 2 दिवस, तर बिल किती झालं असेल? तर ICUला 5000 दिवस असतो आणि जनरलला 36 रुपये दिवस असतोय. आणि बाकीचं मेडिसिन समद समद बाहेरचं आपलं, फक्त त्यांचं तेवढं. आणि तर मग बघा किती बिल झालं असेल, तर मी तुम्हाला सांगतो. तर चला आता आपली दुर्गा घरी यायची, आणायचं का? हा आणि घरी आल्यावर प्रियंकाला असं वाटन की जणू काय 4 दिवस जेलमध्ये कोंडून ठेवलं होतं, मला आताशी सोडलंय, असं दिवस झालंय तिच्यावर. तर चला जास्त उशीर न लावता बघा हॉस्पिटलमध्ये कंडिशन. तर चला चाललोय हॉस्पिटलकडे. प्रियंका पण वाट बघते, सकाळ धरणं जेवले ना, भूक लागली असं. हॉस्पिटलमध्ये आलोय आता आणि आता ती प्रियंकाला डबा दिलाय, जेवण करतोय.
दुर्गा झोपली. दुर्गाने सही काढली.
दोघे माव झोपलाय तर वर जेवण करून घेते बघा इकडं सारे.
तिनं गेला, तिनं नळी काढली सलाईन झालं नाही.
होय का?
बसले आवरतच नाही.
हॉस्पिटलला आलो, जेवण झाले, आता दुर्गा माव झोपला बघा. तिला ड्रेस पण बदलला प्रियंकाने, बघितलं झोपली. सलाईन वगैरे समजा काढलंय प्रियंकाने, सामान पण आवरून बसले, जेवण केलं, आता झोपले. बाबू आज घरी जायचं आपल्याला, घरी जायचं, सुई काढायची. चला आता बाकीचं बिल वगैरे पेड करायचं आणि डॉक्टरांना दाखवायचं, एकदा चेक करतात, मेडिसिन लिहून देतात मेडिकल, तिला काय खाणं पिणं समजा तपसून लावतात. 8 दिवसांनी अजून बोलवलं आहे, 8 दिवसांनी येताना ते लसीकरण केलेलं कार्ड घेऊन बोलवलं. मेन डॉक्टर बोलले रात्री. मेडिकलला ही मेडिकल लॅब इथं पहिली सही घ्यायची की मेडिकल एकही रुपया उधार नाही आपल्याकडे, म्हणजे टोटल पेड केलेलं असं सही घ्यायची.
तर सही घेतलेली मेडिकलची पेड म्हणून. तर आता जायचं आहे, मेडिकल झालं, लॅबला जायचं आहे. रक्त चेकिंग इकडं लॅब आहे, लॅब तिथे जाऊन सही घ्यायची. आधी एक्सरेकडे जातो, एक्सरेवाल्यांकडे की इथं आपलं पेड आहे म्हणून. कुठे तुम्ही काय? मनस्वी वाघमारे पहिल्या दिवशी आणलेलं, अर्जंट घेतलेलं. ओके, धन्यवाद. तर इथं पण बिल पेड म्हणून. ही लॅबवाले कुठे गेले पण आहेत का? चला आता आता इथले सह्या घ्यायला लागतात, ते शिवाय सोडत नाहीत. मनस्वी Somnath Waghmare लॅबचं क्लिअर केलं. चला, हे पण लॅब सही घेतलेली इथं, इथली पण तिसरी सही झालेली. तर तिन्ही सह्या झाल्यात, मेडिकल, लॅब आणि एक्सरे असं तिन्ही सह्या झाल्यात. तर आता हॉस्पिटलचं बिलचं पेड करायचं, द्यायचं त्यांच्याकडे. झालं, बिल भरून टाकूया आता. चला, तर बिल भरायचं इकडे. तर तुम्हाला दाखवलं मी तिकडलं मेडिकल हे ते सर्व सह्या घेतल्या आणि इथं मॅडमपाशी आलो आणि बिल इथलं पण पेड केलेलं आहे, व्यवस्थित लावलं बिल थोडं कमी करून. आपलं मॅडम काय बोलायचं आहे नाही का? असतंय सहकार्य. तर चला, गेल्या वेळी पण तुमच्याकडनंच हे केलं होतं लास्ट बिल. तर चला, तर बिल पेड केलं. आता राहिलेलं मेडिसिन माघार द्यायचं. प्रियंकाने तर आवरावरे केली का? ए कुठवर आले? झाले का? हे काय कपडे, पिशवी, बॅग समद भरलं. काय झालं? काय झालं?
इंजेक्शन दिलं.
इंजेक्शन दिलं होय. आता ते असतंच आहे, आता वाट्याला आलंय आपल्या.
उठले तर आवाज.
बरं, ते मेडिसिन काय काय राहिले माघार द्यायला. तर चला, तर इथं आपले पिशवी आहे, एक सलाईन आहे, एक सलाईन आहे,
जा माघारी.
ही वाप द्यायचे. अजून हे काय काय आहे ते आता महागार देतो. चला,
थांबा.
काय असू दे. हे मेडिकल आहे, आलो मी माघार. उरक, चल चला. काय इंजेक्शन दिलं वय? जाऊ दे, चला आता.
मेडिकल बॉटल वगैरे राहिलेल्या माघार दिल्या, एक 300-400 रुपये आले त्याचं. आणि ही फाईल पण आपली आपल्या ताब्यात दिलेली आता बिल पेड केल्या, पेड म्हणून चिठ्ठी दिली, बघितलं इथं. आता ही डॉक्टरांना दाखवायचं, डॉक्टरांना फाईल दाखवून घ्यायची बघा.
कुछ है क्या रिटर्न करने के लिए?
हा दिया, हाँ दिया, सब दिया.
सब दे दिया.
यायचे पण काढायचं.
हाथ में
और क्या करने का अभी इधर?
एक इंजेक्शन देना है.
इंजेक्शन ठीक है, दो इंजेक्शन लास्ट.
अयो, आणखी पाच महिने.
वीडियो क्यों निकाल रहे हो?
आता हे लास्टचं इंजेक्शन आहे मित्रांनो, आता लास्ट. खुश झाली बघा आता,
म्हणून नाही नाही नाही.
सोडलं आता.
झालं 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 झालं.
रडली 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 रडली. तुम्हाला पण सोडलं काय?
हा, सोडलं.
अरे वा, आपण दोघं संकटच हे झालं बघा.
हम्म.
हे आमच्या सासरवाड्याची, ह्यांचं पण लय रडत होता ते.
लय रडत होता त्याने इंजेक्शन शेवटचं.
होय,
गप गप, झालं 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 दुर्गा, झालं झालं बाळा, झालं झालं.
वा वा, झालं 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 झालं
माझं बाबू हो, आपल्याला घरी जायचे आता.
झालं, चला
सोय काढताना लय रडून राहिले लेकरू. हो का नाही बाबा?
झालं झालं,
लय रडते अहो सोय काढताना. मोठ्या मोठ्याने वरडते, बाहेर आवाज येतो फार.
चला. हा
बाहेर बाहेर.
आता फायनली सोडलंय आपल्याला, पण पहिल्यांदा दुर्गाला मेन डॉक्टरांना दाखवायचं आहे. मेडिसिन घ्यायला सांगितलं. आता मेडिकलमध्ये चाललो का औषध गोळ्या दिल्यात लिहून, त्या औषध गोळ्या घ्यायचं आणि स्पेशल डॉक्टरांना दाखवायचं. मला दुर्गाची फॅन भेटली बारकुशी. काय तुझं नाव? मार्गवी आहे. कितवीला आहे? होय का? कधीपासून व्हिडिओ बघते दुर्गाचा? होय, आजार पडलेलं तुला माहीत झालं का? बघा दुर्गाचे फॅन भेटले,
ते आल्यापासून म्हणते दुर्गा माझ्यापासून
दुर्गा मायच्या
तिकडच होता.
भेटाय आले की माहिती का? ती एक असं फॅन आहेत बघा, भेटतात एक एक. हा सारे फॅन भेटले. हो हो बाळ, हो बाळ, काय नाव आहे रे बाळा तुझं?
प्रतीक बोल रहे.
प्रत्येक हा व्हिडिओ बघतात बघा. हा पण तिथं एक त्यांच्या तर आवर्जून मंडळीने सांगितलंय सोमादादाला भेटा, तिथं हॉस्पिटलमध्ये आहे. बघितले आपण
त्यांचा कोण
तिथं हे त्या बाळाला आणलेलं आपण. ओके जमते. आणि ही एक बाळ आहे. चला भेटलंय.
नाही दुर्गा.
दुर्गाचे फॅन आहे, दुर्गा मावचे. तुम्ही माणसा मित्रांनो, ही कसं काय डुग्या इकडं झालंय काय, तिच्या पॅन्टीच समजा तुम्हाला सांगतो खराब झालं. आणि बाकी सकाळी मी घरी घेऊन गेलो आणि आम्ही थांबलो होतो. तर ही पण आपले फॅनच आहेत. तर एक पॅन्ट घेतली, पॅन्ट चला इथनं पॅन्ट घालून जा. दुर्गा मावच्या पॅन्टी साऱ्याच मी घरी नेल्या आणि इथं आल्यावर काहीच नव्हतं. मग बघा ही एक पॅन्ट इथून विकत घेतली पाठीमागं बघितलं. चल याला आणि इथं रात्री रस केलं आम्ही हॉस्पिटल. आता डॉक्टरांच्या कॅबिनमध्ये नेलं मित्रांनो. तर डॉक्टरांनी सांगितलं ते दम्याचे ते पंप कसा मारायचा वगैरे समजून सांगितलं. आणि 8 दिवसांनी बोलवलं.
इकडं बघ दुर्गा काय हो को इकडं काय
एक 2600 रुपयाचे 2200 रुपयाचे लस घ्यायची आणि लास्टचं आता इंजेक्शन काढायचे. आणि आता हिला इंजेक्शन दिलं, पहिल्यांदा दिलं असं इंजेक्शन दिलं, थोडे रडले.
पहिल्यांदाच दिलं.
आता दुकान का नाही काय नाही.
नाही थांबलं.
कमरेला ना.
हा, नाही दुखत नाही.
हां हां, आता सुई काढली आणि आता जायचंय बघा. आता बघा राधिका झाली.
नाही नाही नाही. कशी बघते बाजी, भीती सुईला.
दोन्ही दोन्ही काढून टाकायचं आता, काढून टाकायचं, काढून टाकायचं बाब्या.
नाही नाही बाळाला काय नाही ग. शामी आहे, गुडगल आहे, गुडगल.
गुडगा
पप्पा ओके, पप्पा बघ, पप्पा ओळखते का दुर्गा?
एकदम गुडगल. पकड बघ.
हो को तिथं काय आहे दुर्गा?
आता काय आमच्या बेडवर दुसरं पेशंट पण आलं बघा तिकडं.
बघा लगेच.
झालं काय लास्टच आहे, काढायचं आता. हे काढलं लय दिवस झाले, 5 दिवस झाले आज आमच्या हातात आहे.
एकदम ओके.
कसं आमच्या हाताने
दना दना दळते हात ते.
रडती का बघा. हे मावशी, एक हे आण ग.
काय ग बाळा, कुचो गो झालाय बाबूच्या हाताला गोंद पडला, चिकट पट्टे.
चिकटपट्टी.
हा कुठे पडलं इथं?
कचं कचं झालं, लय कचं झालंय.
बघते कशी बघ.
चिकटपट्टी आण ग मावशी.
तुम्ही असलं टेन्शन काय नाही.
का बरं?
दुर्गाला लय करू लागत होते मला, फोन
राधाला किती जीव लावायचा, हिला सांभाळता.
सांभाळावं लागत होतं मला.
रातचं इंदारचं रडायला लागलं तरी
कशी बघते या.
झालं.
हो काढलं पण
आयो काढलं काढलं काढलं.
राधा रडलीच नाहीये पिऊ.
मग काढलं पण.
चला झालं आता.
राधूले रडले होते जरा.
ती तोंडाची पप्पी नाही घ्यायची अजिबात कुणीच. तोंडाची पप्पी नका घेऊ, कारण का जास्ती पोरांना इन्फेक्शन आपल्या पप्पीमुळे होतं. आणि काजू हे अजिबात देताना एकदम बारीक करून द्या.
बघा तुम्ही देता सर.
काजू बदाम हे ते अक्का द्यायचं ना.
हा, काजू बदाम बारीक करून अक्का नका देऊ.
चला
शिजवून भाता शाळेच्या दिलं तर होतं ना.
हां हां हां, पण फक्त बारीक करून द्या.
ओके. राच्याला किरकिर केलं की किती औषध तुम्हाला पाजायला लागतं तिला.
म्हणजे पोरं.
तरी पण झोपत नाही.
बरं आजार नव्हती तरी पाजले ना तुम्ही, कशामुळं गेल्या वेळी पाजलं होतं ना, आजार नव्हती तरी
हां, हो, पाजलं होतं, पाजलं होतं.
तरी पण पिलाला फरक पडतो.
पाजायला लागतं या.
चला बाय बाय.
चला चांगली सर्व्हिस दिली, काळजीपूर्वक लक्ष पेशंटकडे.
ते मावशीच आमच्या एका गाडी.
करायचा तो.
ठीक आहे, माव माव आहे की माव व्हिडिओ बघितलाय की मावनी ह्या बघितले, मावचा व्हिडिओ बघितलाय ना?
पायल. पायल. हा, बघितलं की तिने रात्री 10, 10:30 पर्यंत बघत बसली.
होय, आता कंटिन्यू बघा. चल.
एक नाही, थांबा, एक माझ्या पायलचा घ्यायचा होता हो.
पिशवी बसतच नाही सामान.
हा?
थांब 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 थांब.
हळू सामानच बसत नाही.
घे हातात ते डबा, ते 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 बाकीचं माझ्या हातात दे.
दोन तीन बाटल्या. गाडी कशी चालवणार?
चलो तुम्ही.
आता ही शूटिंग असेल ना?
हा.
पिशवी लागलच पण एक बारक्या पोरांना कॅरी.
मग त्याच्यात आहे की एक पिशवी डबल आहे की?
नाहीये नाहीये नाही.
नाही का? बरं, चला.
नाही, जाऊ द्या.
Bye
okay.
आणि तुम्ही कधी येता हो?
bye ओके.
हा.
तुम्ही दवाखान्यात येईल ना तेव्हा काढा आमचा मावशीला सगळ्यांची.
आ आ हा, काढणार काढणार, 8 दिवसांनी येणार आहे आता इंजेक्शनाला.
हा, मग आमची मावशी गोळा करते मी, मग काढा.
जमतंय, चला.
किती केले?